जगाला हेवा वाटेल असे ज्ञानपीठ आळंदीत उभारणार मुख्यमंत्री फडणवीस. प्राचीन भागवत धर्मातील सनातन आणि कल्याणकारी विचार जगभरात पोहोचवण्यासाठी आळंदी येथे 450 एकर जागेत जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली आहे. आळंदी येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला हरिभक्तपरायण शांतीब्रह्म गुरुवर्य मारुती महाराज कोरेकर, आमदार उमा खापरे, शंकर जगताप, बाबाजी काळे, प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, PARDचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश म्हसे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, डॉक्टर भावार्थ देखणे, योगी निरंजननाथ, ॲडव्होकेट रोहिणी पवार, पुरुषोत्तम पाटील आदी उपस्थित होते. ज्ञानपीठ आपल्या हातून व्हावे ही ईश्वराची योजना असावी, त्याचे समाधान असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले, ज्ञानपीठ तयार करण्यासाठी 701 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानवी कल्याणाचा शाश्वत विचार जगभरात जाईल. इंद्रायणी नदीचा विकास आराखडा तयार करण्यात आला होता. हा आराखडा सर्व मान्यता घेऊन केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. लवकरच तो मंजूर करून घेण्यात येईल. याद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह 39 गावातील पाणी शुद्ध करून इंद्रायणीत दिलं जाईल. इंद्रायणी नदीचे जल स्वच्छ, निर्मळ आणि पूजनीय होईल असा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. हरिभक्तपरायण शांतीब्रह्म गुरुवर्य मारुती महाराज कोरेकर यांनी भागवत धर्म प्रचारासाठी केलेलं कार्य लक्षात घेता त्यांना पद्म पुरस्कार मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात येईल, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं आहे. सोहळ्याच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या रूपातील पांडुरंगाचे दर्शन घेण्याची संधी मिळायची अशी भावना व्यक्त करताना मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की देशात परकीय आक्रमण होत असताना भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचे कार्य वारकरी संप्रदायाने आणि संतांनी केलं आहे. त्यामुळे आपला विचार, संस्कृती आणि धर्म कोणी नष्ट करू शकलं नाही. परकीय आक्रमणावेळी संत समाजात सुविचार रुजवत होते, त्यामुळे चांगल्या विचारांची परंपरा आजही सुरू आहे.
मला अतिशय मनापासून या गोष्टीचं समाधान आहे की या अतिशय महत्वाच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली. आपण वारकरी संप्रदायामध्ये असं मानतो की माऊली पांडुरंगाचं दर्शन आपल्याला सर्व वारकऱ्यांमध्येच पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांच्या मध्ये पांडुरंग आहे, त्यामुळे पांडुरंगाचं दर्शन हे आपल्या माध्यमातून मिळालं आणि आमच्या लाडक्या बहिणी रुक्माई रूपी त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी मी सप्रेम जयहरी करतो. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की या देशामध्ये ज्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रमण होत होती आणि आपला भागवत धर्म हा संकटात होता, आपली आस्थाची केंद्र, आपली धर्मस्थळं ही उद्ध्वस्त होत होती, अशाही काळामध्ये या भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या वारकरी परंपरेने केलं. आमच्या संतांची जी मांदियाळी आहे त्या सर्व संतांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि म्हणून इतकी आक्रमणं झाली तरीही आपली संस्कृती, आपला धर्म आणि आपला विचार हा कोणीच संपवू शकला नाही, कारण हा चिरंतन होता, हा सनातन होता आणि आमच्या भागवत धर्माचे पाईक म्हणून आमचे सर्व संत त्या ठिकाणी समाजामध्ये सकारात्मकता, समाजामध्ये अध्यात्म, समाजामध्ये सुविचार हे सातत्याने रुजवत होते. मला या गोष्टीचाही अतिशय आनंद आहे की अलंकापुरीमध्ये आपण सगळ्यांनी भागवत धर्माची जी परंपरा आहे ती परंपरा अखंडपणे चालू राहिली पाहिजे याकरता सातत्याने या परंपरेची जोपासना करण्याचं काम केलंय. आणि आता आपल्या सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी जी 450 एकर जागा आहे त्याच्यावर ज्ञानपीठ तयार झालं पाहिजे. या ज्ञानपीठाकरता 701 कोटी रुपयाचा आराखडा देखील तयार झालेला आहे. मी आजच घोषणा करतो की हे ज्ञानपीठ या ठिकाणी तयार होईल. विठ्ठलाचा आशीर्वाद काय असतो बघा. मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळी इथल्या विकास आराखड्यामध्ये मंदिराच्या सगळ्या जागांवर आरक्षण होतं आणि मग आपले सर्व लोक माझ्याकडे आला होतात आणि त्यावेळी या जागा सोडवण्याचं काम आपण केलं, त्या जागा त्यावेळी सोडवल्या. मला असं वाटतं की कदाचित हे ज्ञानपीठ होणं हे ईश्वराने माझ्याच हाताने व्हावं असं योजिलं असेल, म्हणून मला पुन्हा एकदा मुख्यमंत्री आपल्या आशीर्वादाने बनता आलं. त्यामुळे हे जे काही आशीर्वादाचं कर्ज तुम्ही दिलेलं आहे त्या कर्जात तर जीवनभर राहील, पण त्याची थोडी उतराई होण्याकरता हे ज्ञानपीठ जे आपल्याला तयार करायचं आहे ते निश्चितपणे आपण तयार करू. आणि हा जो भागवत विचार आहे, हा जो काही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, जो शाश्वत विचार आहे, जो सनातन विचार आहे, हा विचार रुजला पाहिजे. या दृष्टीनं सर्व प्रकारचं ज्ञान या ज्ञानपीठाच्या माध्यमातून शतकानुशतकं पुढे गेलं पाहिजे. अशा प्रकारचं जगाला हेवा वाटेल असं ज्ञानपीठ या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, हे मला निश्चितपणे आपल्याला सांगायचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.